प्रश्न काय आहे तर दोन अधिक वर्गमुळात तीन भागिले दोन वजा वर्गमुळात तीन अधिक दोन वजा वर्गमुळात तीन भागिले दोन अधिक वर्गमुळात तीन. आता प्रश्न पाहिल्यावर आपल्याला हा प्रश्न खूप अवघड आहे असं वाटतं किंवा स्टेप बाय स्टेप जर तुम्ही सोडवायला गेले तर खूप वेळ घेईल असं या प्रश्नामध्ये आपल्याला वाटतं. परंतु जी ट्रिक सांगतो त्या ट्रिकने जर सोडवलं तर अगदी काही सेकंदातच तुमचं ह्या प्रश्नाचं उत्तर येईल. पहा, पहिली संख्या आपल्याकडे दोन आहे आणि दुसरी संख्या वर्गमुळात तीन आहे. याच्या व्यतिरिक्त संख्या इथं कोणतीही नाही. पहिल्यांदा दोनचा वर्ग लिहून घ्या चार, वर्गमुळात तीनचा वर्ग लिहून घ्या तीन. वर्गमुळातल्या कोणत्याही संख्येचा वर्ग करायचा असेल तर जी संख्या आतमध्ये लिहिली तीच संख्या बाहेर लिहून टाकायची आहे. आता करायचं काय पुढची स्टेप, तर जे वर्ग केले त्यांची बेरीज करा आणि त्या बेरजेची दुप्पट अंशामध्ये लिहून टाका आणि छेदामध्ये जे वर्ग केले त्यांची वजाबाकी लिहा. तर चार आणि तीन सात, त्याची दुप्पट चौदा भागिले चारातून तीन गेला एक, तर चौदा भागिले एक म्हणजे चौदा हे या प्रश्नाचं उत्तर असेल. पुढील प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.